छत्रपती संभाजी महाराज ग्रुप देवराष्ट्रे यांच्या वतीने या ठिकाणी सुंदर अशा मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं होतं. सागरेश्वर केसरी मैदान आणि आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या या ठिकाणी या मैदानातील क्वार्टर फायनल आणि फायनलचे दोन फेरे पूर्ण आले. क्वार्टर फायनलचा या ठिकाणी निकाल घोषित केला जातोय. क्वार्टर फायनलचा या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा मान पटकावला. सातव्या क्रमांकासाठी या ठिकाणी तास क्रमांक 1 मधून धावलेली गाडी स्वामी समर्थ संत बाळूमामा प्रसन्न महाकाल फॅन्स क्लब तोंडोली या गाडीचा या ठिकाणी क्वार्टर फायनलसाठी सातवा क्रमांक आलेला आहे. आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचे 6 नंबरचे मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी अकलाई देव प्रसन्न सेनोली नरसेपूर या गाडीचा सहावा नंबर आलेला आहे. आजच्या या मैदानातील सागरेश्वर केसरी मैदानातील या ठिकाणी क्वार्टर फायनलचा 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी क्वार्टर फायनलचा 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी श्रीनाथ बाबा प्रसन्न रणजितदादा पाटील विटा या गाडीचा 5वा नंबर आलेला आहे. सागरेश्वर केसरी मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी येडोबा प्रसन्न खेराडे देवराष्ट्र या गाडीचा 4 नंबर आलेला आहे. सागरेश्वर केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचा 3 नंबरचा मानकरी ठरला. 3 नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी श्रावणी सुरज सेठ गुरव खरसुंडी या गाडीचा 3 नंबर आला. क्वार्टर फायनलचे 2 नंबरचे मानकरी दुसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न शुभम जाधव वेकडे कोरेगाव या गाडीचा 2 नंबर आला. आणि आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न अक्षय चव्हाण अभिजित चव्हाण कासारवाडी यश डिझेल सर्व्हिस दहिवडी चाळगावकर रोहित दत्तात्रय शिंदे सागाव सरकार शागाव या गाडीचा या ठिकाणी 1 नंबरला विजेत्या बैलगाडी मालकांचा चालकांचं मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित केला जातोय. फायनलसाठी या ठिकाणी सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी दक्कनचा राजा श्री बाळूमामा प्रसन्न फिल्टर प्रेमी विभूतवाडी यांचा आझाद किंग फिल्टर या गाडीचा 7वा नंबर आलेला आहे.
सातव्या क्रमांकासाठी दोन बैलगाडी मालक या ठिकाणी पात्र ठरले. दोन गाड्यात सामना झाला आणि त्या दोघांच्या संगनमताने या ठिकाणी एक गाडी फायनलसाठी पळवली. दक्कनचा राजा श्री बाळूमामा प्रसन्न फिल्टर प्रेमी विभूतवाडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पळाला विशाल ड्रायव्हर येवलीवाडी यांचा बनशा आणि डावीला पळाला सुपणेकरांचा रंगा आणि सुंदर अशी गाडी आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकरांनी. आणि दुसरी सामन्यातली गाडी मल्लिकार्जुन शिवाजीनगर म्हसवड यांचा स्वामी आणि त्याच्या जोडीला पळाला आकाश ड्रायव्हर आंबवडे यांचा सुंदर आणि सुंदर गाडी सातव्या क्रमांकासाठी पात्र ठरली. आकाश ड्रायव्हर आंबवडेकरांनी त्या आजच्या या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
सागरेश्वर केसरीचा भव्य दिव्य देवराष्ट्रकरांचं मैदान आणि आजच्या या मैदानातील 6 नंबरचा मान पटकवला. 6व्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न देवराज अमृता मोरे तांबुळे या गाडीचा 6वा नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला श्री देवराज श्री ज्योतिबा प्रसन्न देवराज अमृता मोरे तांबे संतोष पाटील कापूसखेड यांचा संभा आणि डावीला पळाला हिमांशू राहुल नाईक सोन्या मोरे तांबेकरांचा सुलतान. आणि सुंदर अशी गाडी 6व्या क्रमांकासाठी पात्र केली भैया ड्रायव्हर बांबवडेकरांनी त्याच्या या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
सागरेश्वर केसरी मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. 5व्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक 4 वरती धावली गाडी चंद्रसेन प्रसन्न कुंड या गाडीचा 5वा नंबर आलेला आहे.
सुंदर गाडी पळाली चंद्रसेन प्रसन्न कुंडल, अमोल गायकवाड कुंडल, संदीप शिरतोडे देवराष्ट्रे, रणजित पैलवान कुंभारगाव, सूरज सावंत कुंडल यांचा महाराज पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला पक्षा रावण ग्रुप रिसवड आणि गणेश इंगवले रिसवडकरांचा पक्षा. आणि सुंदर अशी गाडी 5व्या क्रमांकासाठी पात्र केली सुशांत ड्रायव्हर पलूस खरानी.
सागरेश्वर केसरी मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकर ठरले तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी देवाबाई ग्रुप कमलबाई मुलानी पांगरी सांडू मिस्त्री तळेगावकर यांचा VIP लक्षा ते आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकर ठरले.
सुंदर अशी गाडी पळाली, घरचा साज पळाला देवाबाई ग्रुप कमलबाई मुलानी पांगरे सांडू मिस्त्री तळेगावकरांचा घरचा साज VIP Rana आणि लक्षा. आणि सुंदर अशी गाडी चौथ्या क्रमांकासाठी पात्र गेली जावेद ड्रायव्हर पांगरी खरानी त्या आजच्या या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
सागरेश्वर केसरी भव्य दिव्य असं देवराष्ट्रकरांचं मैदान धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ग्रुप आयोजित सागरेश्वर केसरी मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मान ठरले तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न पहलवान मोहिल शेठ धुमाळ सुजगाव या गाडीचा 3 नंबर आला.
सुंदर गाडी पळाली नाथसाहेब प्रसन्न पैलवान मोहिल शेठ धुमाळ सुजगाव यांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पळाला JJT gold Odisha वडगावकरांचा इमेज 50 सुंदर आणि त्याच्या जोडीला पळाला अमित शेठ वेताळ सुरली सागर पवार वडोली निळेश्वर यांचा आदत किंग भैरव त्या आजच्या या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
सागरेश्वर केसरी मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड या गाडीचा 2 नंबर आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला ज्या बैलानं अखंड महाराष्ट्राला वेड लावलं असा नितीन साहेब आगाव यांचा हिंद केसरी निशान आणि त्याच्या जोडीला पळाला मौलाना सय्यद किल्ले मच्छिंद्रगडकरांचा आदत किंग राजा. आणि सुंदर अशी गाडी दुसऱ्या क्रमांकासाठी पात्र गेली बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
आणि आजचं हे सागरेश्वर केसरीचं मैदान आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मान पटकवला. पहिल्या क्रमांकाचे 1 लाख रुपयाचे मानकरी ठरले तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी जय शंभू नारायण प्रसन्न कुमारी आरोही मोहन देडगे नांदेड सिटी या गाडीचा एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला जय शंभो नारायण प्रसन्न कुमारी आरोही मोहन देडगे नांदेड सिटी यांचा आदत किंग शास्त्री आणि त्याच्या जोडीला पळाला विठ्ठल फौजी बुलढाणा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या पळाला आणि सुंदर अशी गाडी एक नंबर साठी पात्र केली विठ्ठल ड्रायव्हर बूथ खरारी. त्या आजच्या या मैदानातील एक नंबरचे आणि 1 लाख रुपयाचे मानकरी.
विजय द्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं, समस्त प्रेक्षक वर्गांचा मनपूर्वक धन्यवाद. आपण या ठिकाणी.